येवला तालुक्यातील विखरणी येथे गेल्या काही दिवसांपासून अवैधरित्या दारू विक्री होत असल्याने अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. पोलिसांनी वारंवार कारवाई करून सुद्धा गावात छुप्या पद्धतीने दारू विक्री सुरू असल्याचा आरोप येथील महिलांनी केला होता. दरम्यान येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच विखरणीच्या सरपंच ज्योती शेलार यांनी विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. या ग्रामसभेत काही ठराव मंजूर करण्यात आले. यात दारू विक्री होत असताना व्हिडिओ पाठवा आणि बक्षीस मिळवा असा अनोखा ठराव देखील करण्यात आला. तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व सुविधा बंद करून पोलिसांच्या हवाली त्याला करण्यात येईल असा ठराव देखील यावेळी मंजूर करण्यात आला. या सभेसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी, पोलीस, सरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्तीचे अध्यक्ष, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विखरणी गावामध्ये अ, ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये अ, महिलांमध्ये जनजागृती व्हावी, अ, दारू अ, अवैधरित्या दारू विकणाऱ्यावर अ, योग्य कारवाई व्हावी अ, यासाठी अ, स ग्रामसभेत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी गुन्हे दाखल करण्यात येतात. अ, महिलांनाही त्यामध्ये अ, माहिती अ, देण्यासाठी, पोलिसांना वेळेत माहिती देण्यासाठी अ, या सभेत सांगण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासन अ, दारू विक्रेत्यांवर विक्रेत्यांवरती अ, कठोर कारवाई अ, करत असून भविष्यातही या गावात अ, कोणत्याही प्रकारची अवैध दारू अ, विक्री होऊ नये यासाठी प्रस्ताव पास करण्यात आलेला आहे.
ग्रामपंचायतीत गंज वेळेस याच्या या विषयावर, दारूच्या विषयावर चर्चा झालेली आहे, पण कधी कोणी काही केलं नाही. आता याच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे आमचं म्हणणं आहे. आणि अं, ताईंना गण साथ दिली आमच्या बरोबर. हा, पोलिसांना आम्ही बोलून कारवाई करायला लावू.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.